हाय, मी doctor Snehal, cardiac rehab specialist. Treadmill test काय असते? Treadmill टेस्टला बऱ्याचदा आपण TMT असंही म्हणतो. एखाद्या व्यक्तीच्या हार्टमध्ये ब्लॉकेजेस आहेत की नाही आहेत याचा बऱ्यापैकी अंदाज आपण ट्रेडमिल टेस्टच्या रिझल्ट्सवरनं लावू शकतो. त्याचप्रमाणे ट्रेडमिल टेस्ट मधून आपण एखाद्या व्यक्तीची एक्सरसाइज कपॅसिटी किती आहे, त्याची शारीरिक क्षमता किती आहे हेही आपण सांगू शकतो. एखादा व्यक्ती जेव्हा छातीत दुखतंय म्हणून डॉक्टरांकडे येतो आणि त्याचा जर ECG हा नॉर्मल असेल तर डॉक्टर त्याला Treadmill test करायचा सल्ला देतो. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीला नवीन काही खेळ सुरू करायचा असेल किंवा त्याला एखादी सर्जरी घ्यायची असेल किंवा त्याला ट्रेकिंगला जायचं असेल किंवा असा कोणताही शारीरिक नवीन काम सुरू करायचं असेल तरी सुद्धा त्याला Treadmill test करायला डॉक्टर्स सांगू शकतात. Treadmill test ही खूप सोपी असते. ECG monitoring चालू असतं आणि मॉनिटरिंग चालू असताना आपल्याला ट्रेडमिलवरती चालायचं असतं. जर काही ECG changes नाही दिसल्या तर टेस्ट निगेटिव्ह आहे असं म्हटलं जातं आणि जर काही चेंजेस दिसल्या ECG मध्ये तर टेस्ट पॉझिटिव्ह आहे असं सांगितलं जातं. जेव्हा ECG test positive येते तेव्हा जनरली आपल्याला डॉक्टर्स पुढे अँजिओग्राफी करायचा सल्ला देतात आणि अँजिओग्राफी मधूनच ते ब्लॉकेजेस कन्फर्म करतात, कुठे आहेत ते त्यांना कळतं आणि पुढे काय ट्रीटमेंट द्यायची हेही त्यांना अँजिओग्राफी केल्यानंतर ते ठरवू शकतात. तर अशा प्रकारे TMT जी आहे ही एक बेसिक इन्व्हेस्टिगेशन आहे जे खूप हेल्पफुल असतं डॉक्टर्सना इनिशियल स्टेजेसमध्ये. Thank you very much.